नमस्कार, मी समृद्धी राहुल निकाळजे, वर्ग दुसरा. आज आपण सर्वजण आपल्या भारत देशाचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. त्यानिमित्ताने तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे ही नम्र विनंती. आपला स्वातंत्र्य दिन संपूर्ण देशभरात साजरा केला जातो. आपल्या स्वातंत्र्य देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, लाला लजपतराय लाला लजपतराय यांनी प्रयत्न केले. त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद. Good morning everyone. My name is Saili. Today is fifteen August. You are celebrating Independence Day. You got freedom on this day. Happy Independence Day.
तेज तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे चंद्र चंद्राप्रमाणे शीतल शीतल छाया देणारे परीक्षक आणि आणि च चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या विद विद्या विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव समर गडबा निकाळजे आहे. मी आज पंधरा आज पंधरा ऑगस्ट आहे. आपण आपण भारताचा एक एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिवस साजरा करण्यासाठी इथे जमलेलो आहोत. सर्वप्रथम सर्वांना सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आज पंधरा ऑगस्ट प आपल्याला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे.
पंधरा ऑगस्ट आहे. आपण भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी येथे जमलो आहे. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपण भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी इंग्रजांच्या गुलामीतून मुक्त झाला. आपण देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक सैनिकांनी आपले प्राणांचे बलिदान दिले. आज आपण त्या स्वातंत्र्य सैनिकांना सलाम करूया. जय हिंद, जय भारत.
पंधरा ऑगस्ट बद्दल दोन शब्द बोलणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐका. तिरंगा आहे आपली शान, आपला भारत जगात महान. विसरू नका रे त्या वीरांना ज्यांनी देशासाठी दिले प्राण. सूर्यप्रमाणे तेज दिसणाऱ्या व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारी परीक्षक आणि चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या मित्रमैत्रिणींना सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव प्रज्ञा आहे. आज पंधरा ऑगस्ट आहे. आपण भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी येथे जमलो. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक सैनिकांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले. त्या सर्व शूरवीरांना माझा सलाम. आपला स्वातंत्र्य दिन हा आपल्या भारताचा राष्ट्रीय सण आहे. हा हा दिवस आपल्या सर्वांसाठी आनंदाचा, सन्मानाचा आणि अभिमानाचा आहे. शेवटी मी एवढेच म्हणते, तिरंगा आहे आपला झेंडा, उंच उंच फडकवू. तिरंगा आहे आपला झेंडा, उंच उंच फडकवू. प्राणपणाने लढून आम्ही शान याची वाढू. प्राणपणाने लढून आम्ही शान याची वाढू. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.